आम्ही का झाबऱ्या बरोबर हात लावणार बे, तो चक्का निघाला पाहिजे बाहेर, चांगला लावला हात.
आपले का झुम्मर तो चक्का म्हणलं फसून गेलाय ना, कसा निघन? हा तिकडून ताकद लाव म्हणलं, तू लाव ताकद.
अबे लेको हो, मंगांपासून ते हो ट्रॅक्टरचा चक्का काढून राहिले आहे, अर्धा घंटा झाला तुमच्या ट्रॅक्टरचा चक्का नाही निघाला, काही माणसं का बे तुम्ही?
अबे त्याला का बुटके बोटके लेका मारते मग तिथून कतर कतर करू आला, ट्रॅक्टरवर बसून गेलाय ना. ये ना थोडासा, ये ना खाली, काढू लाग ना तो ट्रॅक्टरचा चक्का, ये लवकर, इथं भाषण नको देऊ, ये खाली ये.
अबे लेका मारत्या सांगण्यापेक्षा ये ना बे काढू लागणार चक्का, दोघांची ताकद काही पुरून नाही राहिली म्हणलं त्या चक्क्याले. ये म्हणलं तू ये, थोडसा काढू लाग, ये ये लवकर ये खाली ये. अबे लेका माना नाही जमत बाबा, माझ्या हाताला लागलाय लेका. काल म्हणलं बाथरूम मध्ये पडलो लेका मी, तर मायावाला हात लचकलाय, तर मायानं काय जमणार नाही ते चक्का काढणं. तर काढा ना म्हणलं तुम्ही, हा? तुमच्या दोघांची ताकद म्हणलं खूप पुरते, काढा काढा.
अबे ते लेका मग होत नाही, बाथरूम मध्ये पडलाय म्हणतो, मग काय कतर कतर करू आलाय बे? आम्ही काढू आलो तर आम्हाला काढू नाही देत म्हणलं तू चक्का. हा आम्हाला काढू दे ना, काय मधा मधा टोलं टाकू राहिलाय तू? हा बोल नको मधात.
ठीक आहे भाऊ ठीक आहे, नाही बोलत म्हणलं, काढा काढा चक्का काढा.
ओ काकाजी कुठं चालले म्हणलं इकडं? हा ह्या काय म्हणलं एवढा मोठा बैल नंदी बैल होय काय?
अरे पोरा नंदी बैलच होया, येले म्हणलं विकायचा आहे, तर तुमच्या गावामध्ये कोणी आहे का म्हणलं या बैलाला घेणार? हा आहे का कोणी घेणार?
अहो काकाजी मग इकडं कायले आणलं तुम्ही ना त्या नंदी बैलाला विकाले? हा, त्या बाजारामध्ये कोणी नेलं म्हणलं त्या बैलाच्या, तिथं म्हणलं खपून जात होता, एवढा चांगला बैल आहे नंदी बैल मस्त, न तुम्ही इकडं आणलं तुम्ही आमच्या गावामध्ये विकाले?
अरे दादा तुमच्या गावामध्ये कोणी आहे का म्हटलं या नंदी बैलाला घेणारा? तर देऊन देतो म्हटलं तुमच्या गावातच. आता तिकडे काय म्हणलं ते बैल बाजारामध्ये जाण्यापेक्षा इकडंच म्हणलं खपून गेला तर मला त्रास नाही होणार.
आता काकाजी तेवढं तर माहित नाही, पण आमच्या गावामध्ये घेऊ शकते म्हटलं, दोघं तिघं आहे म्हटलं आमच्या गावात घेणार आहे. अं, किंमत किती ठेवली आहे म्हणलं आपल्या नंदी बैलाची?
किंमत का एक लाख दहा हजार रुपये.
अरे बापरे काकाजी एक लाख दहा हजाराचा गाव एकच बैल, अं, खूप झाली ना म्हणलं ते किंमत.
अरे बापू नंदी बैल होय ना तो, डांगचा डांग आहे ना बाबा, का पन्नास हजारात भेटणार आहे बाबा तो नंदी बैल? आहे का म्हणलं तुमच्या गावामध्ये कोणी घेणार तर सांगा, नाही चाललो म्हणलं समोर.
या म्हणलं काकाजी आमच्यासोबत, हा आमच्यापाशी म्हणलं चार पाच लोक आहे चांगले. हा आता ते घेते का नाही घेतात तेवढं काही माहित नाही, पण तुम्हाला भेटून देतो म्हणलं ते.
ठीक आहे म्हणलं, चला लवकर घेऊन. शांताराम भाऊ माय बी या वर्षी म्हणलं पाण्यानं जे लावून दिली आहे तर बंद व्हायचं काही नावच नाही आहे. आता फक्त दोन दिवसाची उघाड दिली आहे पाण्यानं फक्त. आता म्हणलं ते काही शेतीचे कामं आहे म्हणलं ते करून टाकाव, नाही तर अजून जर ते पाण्यानं धड जर लावली की नाही तर मग काही कामं करू देणार नाही म्हणलं या पाणी. अहो सरपंच साहेब येऊ द्या ना हो पाण्याले. हा पाणी नाही आला तरी तिकडून लोक पाण्याले म्हणते पाणी नाही येत, न तिकडून पाणी आला तर तिकडून बी म्हणते लोक का पाणी येऊ राहिला म्हणून जास्त. येऊ द्या ना पाणी, ओला काळ परवडला पण कोरडा काळ नाही परवडला म्हणलं. आपण शांताराम भाऊ थोडं म्हणलं पाण्यानं दोन चार दिवस सवलत द्यायला पाहिजे होती ना. हा काय म्हणलं ते फवारणी मारायची आहे, ते निंदन करायचं आहे म्हणलं, सल्फेट टाकायचा पराठीले. हा काही कामं नाही होऊ राहिले नाही, कंटिन्यू पाणी चालू आहे.
तुळशीराम भाऊ आता कालपासून म्हणलं पाण्यानं सवलत दिली आहे ना, बंद झालाय ना पाणी, आता करून टाका ना तुम्ही दोन चार दिवसात जेवढं काही कामं करायचे आहे वावरायचे तर सल्फेट टाकणं आहे, निंदणं आहे, फवारणी मारणं आहे तर मारून टाका आता. आज चाललो बा मी फवारणी मारायले, आता पाणी उघडलं आहे तर मारून देतो मला फवारणी, त्या पराठीवर मारतो, सोयाबीनवर मारतो आणि तुरीवरही मारून देतो. शांताराम भाऊ तू वाली बरोबरी आमच्या नाही होत म्हटलं, आम्हाला मजूर नाही सापडत ते सल्फेट ते फवारणी फवारणी मारायला निंद आली की तू गेला म्हणलं गावामध्ये एक चक्कर मारला तुला मजूर भेटते, अशी गोष्ट आहे ना ते, म्हणून तावले कामाला फटफट होते. तुळशीराम भाऊ मजूर तुमच्या वावरात कोण नाही येत त्याचं कारण आहे ना, तो कारण आहे रे बाबा शांताराम भाऊ, आम्हाला मजूर नाही सापडत, तूच सांग ना आता. तुळशीराम भाऊ मी जर वावरात मजूर नेला तर त्याला म्हणलं मी जागेवर पाणी नेऊन देतो, आराम करू देतो, काही जर सुपारी खायची राहिली तर सुपारी खाऊ देतो, त्याला घनघन नाही करत, काही नाही किटकिट नाही करत, त्याच्या मनानं काम करू देतो मजुराची. हा तुमच्या वावरात जर मजूर आला तर तुम्ही म्हणता घ्या रे बाबा लवकर लवकर, घ्या रे बाबा लवकर लवकर झाल्या पाहिजे, किटकिट करता ना, म्हणून तुमच्या वावरात मजूर येत नाही. शांताराम भाऊ आता मजूर म्हणलं कसं आहे सगळं सारखं राहत नाही ना, आता काही मजूर म्हणलं आरामच करत बसते, हा एक पात नाही पूर्ण होते ना, मग आता ते म्हणणार नाही का तावला कसा आहे तुला नाही झालं तावला वावरातलं निंदन तरी चालते ना तुले, पैसा लावायापाशी जास्त आहे म्हणलं, आमच्यापाशी नाही ना. बंद करा ना भैसबाजी, काय म्हणलं तुम्ही भैसबाजी करू राहिले, तुळशीराम भाऊ बी तसा ना तू शांताराम भाऊ काय म्हणलं तुळशीराम भाऊ सोबत लागू राहिलाय, जाऊ द्या ना आता काय भैसबाजी करू राहिले तुम्ही. पहिले का झबऱ्या कोण आहे म्हणलं हे भाऊ, आणि याच्यासोबत म्हणलं एक बैल दिसू राहिला, बापरे एवढा मोठा बैल, हा नंदी बैल होय का? हो भाऊ नंदी बैल होय का? हो म्हटलं भाऊ नंदी बैलच होय, याचा जोड म्हणलं एक मरम पावला, आता या एकट्या नंदी बैलाला ठेवून काही फायदा नाही म्हटलं भाऊ, तर चाललो म्हणलं बाजारामध्ये विकाले. आता इथून चाललो होतो तुमच्या गावामधून, तर पोराले म्हटलं बा तुमच्या गावामध्ये आहे का म्हणलं नंदी बैल घेणारा कोणी मायावाला, तर भेटून दे म्हणलं, तर आलो बा म्हणलं इकडं.
शांताराम काका भाऊ म्हणे तुमच्या गावामध्ये घेणार आहे का म्हणे या मायावाला नंदी बैल? मी म्हणलं बा ठीक आहे म्हणलं, चला म्हणलं भेटून देतो, जो काही घेणार आहे तर आमच्या गावातले चार पाच लोक घेऊ शकते म्हणलं तुमच्या नंदी बैलाले, तर आणलं म्हणलं इकडं.
किंमत किती आहे म्हणलं नंदी बैलाची तुमच्या? एक लाख दहा हजार रुपये म्हणलं भाऊ. अरे बापरे एक लाख दहा हजार रुपये हो का शांताराम भाऊ? हा एक लाख दहा हजार रुपये म्हणते. म्हणलं सरपंच साहेब म्हणल्या पाहिजे म्हणलं भाऊ, का करता आता माझ्यापाशी तर म्हणलं दोन दोन जोड्या आहे बैल जोड्या, काय म्हणलं आता या नंदी बैल घेण्यापेक्षा म्हणलं काय एक लाख दहा हजार रुपये गुंतवण्यात काही फायदा नाही ना. नाही म्हणलं भाऊ आम्ही तर नाही घेऊ शकत म्हणलं एक लाख दहा हजार रुपयातलं खूप झालं नाही, कठीण काम आहे. पाहा ना म्हटलं भाऊ जमत असन तर काही कमी जास्त करून टाकतो बा याच्यामध्ये बी. हे काम तो शांताराम भाऊ ह्या भाऊले विचार का या एक लाख दहा हजार रुपयाचा बैल कोणी घेणार नाही, तर असं कर ह्या भाऊले विचार क नंदी बैलाची बोली लावता का म्हणा आमच्या गावामध्ये, हा म्हणजे ज्याच्यात ताकद असन तो घेईन नंदी बैल बोलीमध्ये. काय सरपंच साहेब हे तर चांगलं आहे म्हणलं मग, हा बोली लावली तर कोणाला राग नाही लोभ नाही, ज्याच्यात ताकद असन घ्यायची तो घेत बसन. हो, विचारून पाहतो बरं. मी काय म्हणतो भाऊ असा तुमचा एक लाख दहा हजार रुपयात ह्या नंदी बैल खपणार नाही. माय म्हणणं असं आहे का आमच्या गावातला ज्याच्यात काही ताकद असेल म्हणलं तर तुम्ही म्हणलं तुमच्या नंदी बैलाची बोली लावू शकता का सांगा आता. हा आमच्या गावामध्ये कोणाची ताकद असेल म्हणलं घ्यायची तो घेत बसन, बोली लावता का सांगा. ठीक आहे भाऊ तुमचं म्हणणं मला पटलं म्हणलं, हा बोली लावली का त्याच्यात धमक असून तुमच्या गावातल्या कोणत्या माणसाची हा तो घेईन म्हणलं मायावाला नंदी बैल. हा ठीक आहे ठीक आहे बोली लावून देऊ. केव्हा लावायची मग बोली? हो तुमचा बैल म्हणलं आमच्या गावातले चार पाच लोक घेऊ शकते, हा तर ते म्हणलं सांगा लागेल पहिलं, हा तर ह्या पोराला पाठवून देतो म्हणलं त्याच्या घराकडे, हा नंदी बैलाची बा बोली चालू आहे तर ज्याला काही घ्यायचं असेल तो नंदी बैल तर येऊ शकता बा, असं सांगून देतो ना.
ठीक आहे ना भाऊ, तसं करा मग. अं, मी काय म्हणतो जबरू, अं, तू जा म्हणलं लाईनी पाटील आहे की नाही, लाईनी पाटील मोठे पाटील हा, अं, जेले काही कोणाला आपला बुवा ह्या नंदी बैल घ्यायचा आहे हा त्याला सांगून दे का आपल्या गावामध्ये बुवा एक नंदी बैलाला आहे ते विकायचा आहे, तर बोलीमध्ये जेले घ्यायचा आहे तो घेऊ शकता म्हणून असं सांगून दे चार पाच ग- लोकायले.
ठीक आहे ना शांताराम काका, तर ते कुठं सांगू म्हणलं याचं मग?
तू एक काम कर, तुळशीराम भाऊचा तो घर आहे का नाही हा, तिथंच म्हणलं चौक आहे, तिथंच म्हणलं नंदी बैलाची बोली लागणार आहे, तर तिथं सांगून दे म्हणलं ते तेले.
ठीक आहे ठीक आहे, चलो मग.
ठीक आहे जबरू, तू जा म्हणलं लाईने पाटलाच्या घरी, मोठे पाटलाले सांगून दे का बा चौकामध्ये बा अं, बोली लागणार आहे बा नंदी बैलाची, तर कोणाला जर इच्छा असेल बा घ्यायला घ्यायची ते नंदी बैल तर घेऊ शकता म्हणून हा, जा सांगून दे, जा लवकर. मी काय म्हणतो मोठे पाटील, अं, सध्या म्हणलं एखादी महिन्यासाठी म्हणलं पाच एक हजार रुपये देता का? आबेले काय शिवलाल, ते एका वर्षापासून दोन हजार रुपये घेतले आहे तू न, तेच तर देणं नाही झालं तू यानं. ना अजून म्हणलं लेका मला एका महिन्यासाठी पाच हजार मागू राहिलाय, पण ते मागच्या वर्षीचे पैसे तर दे दोन हजार रुपये. मी काय म्हणतो मोठे पाटील, आता म्हणलं बँकेमध्ये मायवाले पैसे जमा होणार आहे, तर मागच्या वर्षीचे पैसे दोन हजार रुपये आणि हे पाच हजार रुपये म्हणलं पुढच्या महिन्यात देऊन देतो तुम्हाला सात हजार रुपये हा. द्या ना मग पाच हजार रुपये, काम पडलाय म्हणलं अर्जंट. अबे शिवलाल, तू मागचे तर पैसे दे बे, हा पैसे घेत जातं देत नाही का वापस नाही करत काही नाही, पहिले मागचे पैसे दे, त्याच्यानंतर मला हे पाच हजार देतो. हा बिना याच्याले का बिना व्याजान तुला पैसे देऊ राहिलो आहे मी, तरी तू म्हणलं का एका एका एक एक दोन दोन वर्षापासून मला पैसे देत नाही वापस, पहिले ते मागचे पैसे दे. मोठे पाटील, मला खूपच अर्जंट काम पडलं आहे हा, लागेल तर पाच हजाराचा व्याज देतो मी तुम्हाला, पाच हजारावर पाचशे रुपये जास्त देतो, साडेपाच हजार रुपये हे देतो आणि त्या दोन हजारावर अजून पाचशे रुपये देतो, लागेल ते अडीच हजार देतो. हा तरी मला अर्जंट काम आहे तर मी पाच हजार रुपये द्या मला. अबे पण लेका शिवलाल, तुला असं अर्जंट काम कोणतं येऊन पडलं आहे बे? हा तुला पाहिजे पैसे, कोणतं अर्जंट काम करू राहिलाय तू आता? अहो मोठे पाटील, त्या सोयाबीनला सल्फेट टाकलं नाही, खत घ्यायचं आहे ना त्या दुकानातून, त्या दुकानवाल्याला म्हणलं बा एका महिन्यासाठी उधार द्या म्हणलं तर नाही देत म्हणते, म्हणून तुम्हाला पाच हजार मागू राहिलो आहे. ते सल्फेट घेऊन घेतो, ते फवारणीचं औषध बी घेऊन घेतो, ते सगळं मारून देतो म्हणलं सोयाबीनवर पराठीवर, त्यासाठी म्हणलं एका महिन्यासाठी पाच हजार पाहिजे होते. शिवलाल, मी आता तर नाही म्हणू शकत तुले हो, पण तुला मी फोन करून सांगतो म्हणलं संध्याकाळी का द्यायचे आहे पैसे का नाही द्यायचे म्हणून. हा ठीक आहे ना? ठीक आहे मोठे पाटील, पण आठवणीने फोन करता भाऊ मला. हो, बिलकुल आठवणीने फोन करतो. अबे कुठं चालला बे जबऱ्या, हे पोंगा वोंगा घेऊन कुठं चालला म्हटलं, काही दौंडी देऊ राहिला का गावामध्ये?
अहो मोठे पाटील, तुमच्या घराकडे गेलो होतो, अं, लायने पाटील बी घरी नाही, तुम्ही घरी नाही होते. वहिनी साहेब म्हणे अं, बाबा इकडे गेले आहे म्हणे बाहेर बसाले, तर इकडे आलो म्हणलं तुम्ही दिसले आता होता उठी म्हणलं ते आपल्या गावामध्ये एक माणूस म्हणलं नंदी बैल घेऊन आलाय, तर त्या नंदी बैलाची बोली लागणार आहे आपल्या त्या तुळशीराम काकाच्या घरापाशी, म्हणून म्हणलं तुम्हाला जर घ्यायची इच्छा असन तर चला म्हणलं बोलीमध्ये.
काय गोष्ट करतो, कोणाचा होय नंदी बैल?
मोठे पाटील आता कोणाचा आहे काय आहे तर मला माहित नाही तेवढं. तो एक भाऊ आला होता आपल्या गावामध्ये, ते बैल विकायचा आहे म्हणे या नंदी बैल, तर तो चालला होता बैल बाजारामध्ये घेऊन. त्याला म्हणलं बा आमच्या गावातले लोक आहे म्हणलं घेणारे, तर तो त्यासाठी बोली लवकर आलाय, तर घ्यायचा असेल तर चला लवकर. झाली म्हणलं आता बोली चालू होणार आहे आता, लवकर चला. शेवटची म्हणलं तुम्हीच राहिले होते आता सांगायचं, चला लवकर.
हा, ठीक आहे जबरू, येतो येतो चाल.
गुलाल भाऊ घेता का म्हणलं नंदी बैल आलाय, मोठा आहे म्हणलं चांगला संट्याचा संट्या, घेता का तू?
अबे लेका जबऱ्या, खिशामध्ये दमडी नाही माणसाच्या आणि काय बैल घेऊ बी ते नंदी बैल, पैसे नाही लागत का त्या नंदी बैलाला घ्यायले? अं, जमत नाही ना, खिशामध्ये पैसे नाही ना.
काय बी शिवलाल भाऊ तुझ्यापाशी तर म्हणलं जन्मभर पैसे नाही राहत. हा जेव्हा तेव्हा म्हणलं हा पैसे नाही पैसे नाही पैसे नाही. चला मोठे पाटील लवकर, ते बोली चालू होणार आहे, चला चला लवकर.
ठीक आहे म्हणलं जबरू, चल. हा भाऊ करा म्हणलं आता बोली चालू. आमच्या गावातले जो काही तुमचा नंदी बैल घेणार आहे ते सगळे म्हणलं इथं तयार आहे. अं, करा म्हणलं आता बोली चालू करा, तुम्हीच करा म्हणलं चालू. तुमचा बैल ना नंदी बैल, तर तुम्हीच चालू करा म्हणलं बोली. ठीक आहे भाऊ, करतो म्हणलं चालू. मी काय म्हणतो रे बाबा, अं, मोठे पाटील झुम्मर तुळशीराम भाऊ झबरू ना शिवलाल हे सगळे म्हणलं तुम्ही का नाही ह्या साईडने येऊन जा. ह्या भाऊले नंदी बैलाला मला एक साईड होऊ द्या, म्हणजे बोली लावले बरं राहते मला भाऊले. हा या मला तुम्ही इकडे या, नाही या भाऊले मला तिकडे जाऊ द्या. या या लवकर या इकडं. करा म्हणलं भाऊ नंदी बैलाची बोली चालू करा. आता आमच्या गावातला कोणता तिसमार खान तुमचा नंदी बैल म्हणलं घेऊ शकते आज मला समजूनच जाते किती म्हणलं कोणामध्ये पावर आहे. हा घे घ्या, करा मला चालू करा बोली. ठीक आहे म्हटलं भाऊ, करतो म्हणलं बोली चालू. तो सत्तर हजारापासून बोली चालू करतो म्हणलं रे भाऊ. हा सत्तर हजारापासून. ठीक आहे भाऊ, सत्तर हजारापासून बोली चालू करा, एका लाखापासून करा, दोन लाखापासून करा, ज्याच्यामध्ये धमक असन तो घेईन बैल. हा जबरदस्ती आहे का कोणाची बोली वय हे. ठीक आहे भाऊ, तर चला म्हणलं सत्तर हजार. चला चला, आहे का कोणी सत्तर हजाराच्या वर बोलणार? सत्तर हजार चांगला सांडा बैल, सत्तर हजार नंदी बैल, सत्तर हजार. बोला बोला. हा भाऊ मायावाले एकाहत्तर हजार घ्या रे भाऊ. हा टोपीवाले भाऊचे म्हणलं एकाहत्तर हजार हाय म्हणलं. टोपीवाल्या भाऊच्या पेक्षा म्हणलं वरत आहे कोणी, वरतड आहे कोणी म्हणलं तुमच्या गावामध्ये? एकाहत्तर हजार. हा भाऊ पंच्याहत्तर हजार रुपये मायावाले म्हणलं, पंच्याहत्तर हजार रुपये नंदी बैल म्हणलं मलाच घ्यायचा आहे तुमचा पंच्याहत्तर हजार. हा येले म्हणते माणूस, हाय दमदार माणसं म्हणलं तुमच्या गावामध्ये. मांगा का करू राहिले तुम्ही? या म्हणलं समोर या, समोर या, या समोर या. काय भाऊ मी मागत बरं आहे, मागूनच बोली लाव तुम्ही. चला हाय कोणी अजून पंच्याहत्तर हजाराच्या वर? तर बोला बोला लवकर, नंदी बैल चालली जर म्हणलं दुसऱ्याच्या हातात. चला बोला लवकर, इज्जतीचा सवाल आहे, बोला बोला. हा अस्सी हजार म्हणलं मायवाले, अस्सी हजार, अस्सी हजार, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी हजार. चला पंच्याऐंशी हजाराच्या वर तर कोणी आहे नाही म्हणलं बोलणार. पंच्याऐंशी हजार, पाटलाची इज्जत गमवू नाही देणार मी. पंच्याऐंशी हजार.
बोल का शांताराम काका, माय बी शांताराम काका इज्जत डाऊन नाही झाल्या पाहिजे म्हटलं. हा पंच्याऐंशी हजार म्हणलं, मोठे पाटील बोलले पंच्याऐंशी हजार. हा वर्त कर, वर्त बोल.
हा भाऊ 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 नव्वद हजार. चला चला नव्वद नव्वद असं नव्वद हजार आहे का रे बा कोणी बोलणार? नव्वद हजाराच्या वर तर कोणी बोलणार आहे का? हा आहे म्हणलं कोणी? हा पंच्याण्णव हजार मायावाले, पंच्याण्णव हजार. चला पंच्याण्णव हजार. चला आता बोला बोला पंच्याण्णव हजार. अबे लेका शिवलिया, आता दहा मिनिटा पहिले तू मायापाशी बसला होता तर पाच हजार रुपये लेका तुले व्याजानं पाहिजे होते, आणि आता तू लेका पंच्याण्णव हजार रुपये त्या नंदी बैल घेऊन राहिला का बे? कुठून आणशील लेका पैसे ले पंच्याण्णव हजार? हा लेका भोक्या, हा सांगू का तुले आता चालले का याच्यापाशी पैसे नाही हो भाऊ. हा येले काही बैल नका देऊ म्हणलं तुमचा.
अहो मोठे पाटील बोली होय म्हणलं हे मी कुठून आणू पैसे तुम्हाला करायचं काय हो? हा बोलीमध्ये म्हणलं कोणी राहू शकते म्हणलं उभा बोली लावाले समजले काय? हा तुम्ही लावा म्हणलं तुमच्या याच्यानं बोली मी माझ्या याच्यानं लावतो म्हणलं बोली तर हा काही लेनदेन नाही कोणाची. अहो भाऊ बोलू द्या ना म्हणलं ते हा त्याची आहे ना म्हणलं ताकद द्यायची पंच्याण्णव हजार तुम्ही काय लोट घेऊन राहिले तुम्ही बोला ना तुमच्यामध्ये जर ताकद असाल तर तुम्ही घेऊन घ्या म्हणलं या नंदी बैल बोलू द्या ना त्याले. हा भाऊ एक लाख रुपये मायवाली एक लाख रुपये बंदे बंदे एक लाख रुपये. चला आता कोणी बोलणार आहे नाही म्हणलं मला माहित आहे एक लाख रुपये द्या म्हणलं नंदी बैल मी घेऊन जातो आला घरी तुमचे एक लाख रुपये देतो. हा एक लाख हो एक लाख दहा हजार रुपये. चला तुम्ही जे म्हणे की नाही फायनल एक लाख दहा हजार रुपये आपल्याला नंदी बैल विकायचा आहे दिले म्हणलं तुम्हाला एक लाख दहा हजार रुपये हा. घेऊन जाऊ का आता बैल एक लाख दहा हजार. एक लाख पंधरा रे भाऊ मायवाले भाऊ एक लाख पंधरा हजार रुपये. चला एक लाख पंधरा हजार.
शांताराम काका हे लय झालं म्हणलं टिमिक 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 हा एक मोठी म्हणलं छलांग मार म्हणजे सगळे चुपच राहून जाते मोठी छलांग मार.
अबे लेका झबऱ्या काय छेलांग मारू एक लाख पंधरा हजार बोलले म्हणलं. हा एक लाख पंधरा हजाराच्या वर तर नंदी बैल बाई आहे नाही तो बिन फालतू पैसे खर्च करून फायदा आहे का बे?
शांताराम काका इज्जतीचा सवाल आहे पन्नास हजार रुपये जास्त गेले चालते समजला का? चल बोल लवकर.
हा भाऊ एक लाख पंचवीस हजार रुपये झाला म्हणलं फायनल एक लाख पंचवीस हजार. चल चल एक लाख पंचवीस हजार. हा येले म्हणते भाऊ हाय का रे भाऊ एक लाख पंचवीस हजाराच्या वर तर आहे का कोणी बोलणार? चला लवकर हाय कोणी हाय कोणी विचार करा हाय कोणी
बोला रे भाऊ आता मोठे पाटील सरपंच साहेब हा बोला बोला आता देवलाल काका शिवलाल भाऊ बोला ना आता एक लाख तीस हजार बोलणार आहे का कोणी वरता? बोला बोला.
नाही आहे का म्हणलं कोणी बोलणार आता? पाच मिनिट झाले पाच मिनिट कोणी विचार करू आले सगळे जण म्हणून बोलून नाही राहिलाय. भाऊन बोलले म्हणलं टोपीवाले भाऊ जे आहे म्हणलं शांताराम भाऊ ते म्हणलं एक लाख पंचवीस हजार रुपये बोली झाली म्हणलं त्याची आहे म्हणलं याच्यावर तर कोणी बोलणार नाही आहे नाही आहे ठीक आहे एक लाख पंचवीस हजार एक एक लाख पंचवीस हजार दोन एक लाख पंचवीस हजार तीन. भाऊ शांताराम भाऊ तुमचा म्हणलं नंदी बैल. अरे भाऊ इज्जतीचा सवाल होता आता एक लाख दहा हजाराचा तुमचा नंदी बैल होता पंधरा हजार मी म्हणलं तुम्हाला बोनसमध्ये दिले आहे बोनसमध्ये पंधरा हजार घेऊन जा पण इज्जत नाही जाऊ दिली मला शांताराम भाऊ ना शांताराम भाऊची. सरपंच साहेब तुम्ही कोण नाही बोलले हो? हा एक लाख तीस हजार बोलायला पाहिजे होते ना. शांताराम भाऊ आता तू घेतला नंदी बैल का मी नाही घेतला नंदी बैल सारखंच आहे ना आपलं काम. हा काही लोन नाही घ्यायचा घेतला आणि तू चांगलं केलं. हा जबरो आपल्या घरी म्हणलं नंदी बैलाला घेऊन जा ना पूजापाती करायला लाव शांतीले. हा जा लवकर घेऊन जा घेऊन जा नंदी बैल घेऊन जा.
झाला म्हणलं नंदी बैल घेऊन घेतला तू ना नाही तर इज्जत गेलती म्हणलं आपली.
हा मित्रांनो घेतला म्हणलं नंदी बैल एक लाख पंचवीस हजारात. कसा आहे इज्जतीचा सवाल होता ना शांताराम भाऊची इज्जत जाऊ नाही देतो तुम्ही म्हणून एक लाख पंचवीस हजारात हे आपला नंदी बैल घेतला म्हटलं बोलीमध्ये. तुम्हाला काय वाटते चांगला झाला ना घेतला तर सांगा मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर चांगला वाटला तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करजा म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. तर चला मला भेटू मला आता पुढच्या व्हिडिओमध्ये चांगले मजेदार. तर तेव्हा म्हणतो मला नमस्कार.